mumbai उत्तर मध्यच्या माजी खासदार Priya Dutt वांद्रे पश्चिममधून लढण्याची शक्यता आहे. Priya Dutt यांनी निवडणूक लढवावी असा वर्षा गायकवाड यांचा आग्रह असल्याची चर्चा आहे. वर्षा गायकवाड यांनी नुकतीच Priya Dutt यांची भेट घेतली. भाजपचे आशिष शेलार वांद्रे पश्चिमचे विद्यमान आमदार आहेत आणि Priya Dutt निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरल्यास शेलार विरुद्ध Priya Dutt असा हा सामना रंगण्याची शक्यता आहे. या संदर्भात आणखी माहिती जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी कृष्णात पाटील सध्या आपल्या बरोबर आहेत. कृष्णात, mumbai उत्तर मध्यच्या माजी खासदार Priya Dutt वांद्रे पश्चिममधून लढण्याची शक्यता आहे तसा आग्रह वर्षा गायकवाड करतात असं कळतंय. काय एकंदरीतच चित्र आहे? काय Priya Dutt वर्षा गायकवाड यांची मागणी मान्य करतील का? काय एकंदरीतच चित्र आहे?
mumbai अध्यक्ष आणि भाजपचे स्थानिक आमदार आशिष शेलार यांना जर टक्कर द्यायची असेल तर तसाच मोठा चेहरा हा Congress ला त्या ठिकाणी हवा आहे आणि त्यासाठी Priya Dutt यांना आग्रह केला जातोय, त्यांना गळ घातली जाते की तुम्ही या ठिकाणाहून लढा, कारण तुम्ही इथल्या उत्तर मध्येच्या खासदार देखील राहिलेले आहेत, त्यांचे वडील अभिनेता सुनील दत्त यांचं देखील त्या परिसरामध्ये भरपूर काम राहिलेलं आहे आणि दत्त कुटुंबियांना मानणारा तिथं एक मतदार जो आहे तो Congress च्या पाठीशी पुन्हा तुमच्या रूपाने भक्कम उभा राहील आणि त्यामुळं त्या ठिकाणी सुनील दत्त यांची मुलगी Priya Dutt यांना उभं करण्यासाठीचा आग्रह हा Congress कडून केला जातोय. वर्षा गायकवाड यांनी त्या संदर्भात भेट देखील घेतलेली आहे, परंतु अजून देखील Priya Dutt यांनी कोणत्याही प्रकारचा ग्रीन सिग्नल दिलेला नाहीये.
ठीक, धन्यवाद कृष्णात दिलेल्या माहितीसाठी. तर Priya Dutt यांच्याकडून कुठलाही ग्रीन सिग्नल आलेला नाहीये, त्यामुळे ही लढत इथे अशी होईल का हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे.
Zee 24 taas.